नमस्कार मित्रांनो, हे अपडेट पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या बाबत आहे आणि या अपडेटनुसार पुन्हा एकदा शिक्षक भरती रखडण्याची, लांबण्याची दाट शक्यता आहे. नेमकं काय बातमी आहे हे आपल्या या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो. राज्यातील शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्यासाठी आवश्यक कार्यवाही तातडीने करीत नसल्याने बहुचर्चित शिक्षक भरती रखडणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी पाठविलेल्या पत्रातून ही बाब समोर आली आहे. त्यामुळे सोळंकी यांनी येत्या 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी अधिकाऱ्यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत आढावा बैठक घेण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत सोळंकी यांनी सर्व वरिष्ठ शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र पाठविले असून त्यात म्हटले आहे की शिक्षक भरतीबाबत कार्यवाहीच्या सूचना वारंवार दिल्या आहेत, मात्र तरीही अधिकारी गांभीर्याने काम करत नसल्याचे दिसून येत आहे. सर्व शाळांमधील शिक्षक भरती पवित्र प्रणालीद्वारे करण्याबाबत गेल्या 20 जूनला सविस्तर सूचना दिल्या आहेत. भरती प्रक्रिया कालमर्यादित व महत्त्वपूर्ण असतानाही अधिकाऱ्यांकडून ही बाब गांभीर्याने घेतली जात नाही. व्हिडिओ कॉन्फरन्समधील माहितीमध्ये वारंवार विसंगती दिसून येत आहे. अनेक ठिकाणी बिंदू नामावलीचे काम झालेले नाही, त्यामुळे भरती प्रक्रिया कालमर्यादित होताना दिसत नसल्याचे चित्र आहे. या संपूर्ण प्रकारामुळे वस्तुनिष्ठ अहवाल सरकारला सादर करण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळेच 1 व 2 फेब्रुवारी रोजी सर्व संबंधितांची आढावा बैठक महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कार्यालयात घेण्यात येणार आहे. बैठकीस आवश्यक माहितीसह संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहावे व अधिकचा कर्मचारी सोबत आणू नये असे स्पष्ट आदेश सोळंकी यांनी या पत्रातून दिले आहेत. या ठिकाणी पहा, तावडेंचा मुहूर्त हुकणार असं सांगितलेलं आहे. निवडणूक आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरतीला प्रारंभ होईल असे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितले होते. मात्र त्यासाठी आवश्यक सामान्य बाबी आणि माहितीची जुळवाजुळव करण्यात शिक्षण विभागातील अधिकारी व्यग्र असून त्यात अपेक्षित यश मिळत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे तावडे यांचा शिक्षक भरतीचा मुहूर्त हुकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्य सरकारने केलेल्या वेळापत्रक आणि आराखड्यानुसार आम्ही योग्य मार्गाने पुढे जात आहोत. त्यामुळे ठरलेल्या वेळापत्रकाप्रमाणे राज्यात शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण होणार असं विनोद तावडे शिक्षण मंत्री यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण तरीसुद्धा जास्ती चिन्ह ही शिक्षक भरती रखडण्याची आहेत. याबद्दल आपली मतं काय आहेत प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.